नमस्कार मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची असणारी जी न योजना आहे नमो शेतकरी योजना तसेच पी एम किसान योजना. आपल्याला पी एम किसानचा जो सतरावा हप्ता आहे तो आत्ताच आपल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे. अशामध्येच नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता आहे तो शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कधी जमा होईल याच प्रतीक्षेत आता शेतकरी आहेत. कारण आता सध्या शेतीचे जे कामं आहेत ते स-, पेरणी वगैरे झालेली आहे. अशामध्ये त्यांना खत, खत भरण्यासाठी किंवा शेतामध्ये ख-, खत किंवा फवारणी करण्यासाठी जे नमो शेतकरी योजनेचे जे दोन हजार रुपये मिळतात त्यामधून त्यांना आर्थिक मदत होत असते. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया की नमो शेतकरी योजनेचा जो चौथा हप्ता आहे, चौथा इन्स्टॉलमेंट आहे तो कधी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होईल. तर सर्वप्रथम नमस्कार शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजना महाराष्ट्र सरकारने राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक नवीन आर्थिक सक्षमीकरण योजना जाहीर केली आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजना या नव्या स-, योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना वर्षाला सहा हजार रुपये अनुदानाची रक्कम मिळणार आहे. ही रक्कम थेट त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केली जाते. ही G P M, P M Kisan असेल किंवा नमो शेतकरी योजना जी असेल, ही जी रक्कम, अ, शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केली जाते ही त्यांना डी बी टी अंतर्गत म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर या अंतर्गत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केली जाते. ज्यामध्ये आपल्याला पी एम किसान योजनेचे, अ, आपल्याला दर तीन महिन्याला दोन हजार रुपये तसेच नमो शेतकरी योजनेचे सुद्धा आपल्याला दोन हजार रुपये असे एकूण चार हजार रुपये मिळतात. नमो शेतकरी महासंघटन निधी योजनेसाठी आवश्यक निधी उपलब्ध करून देण्याची पूर्व पुरवणी मागणी राज्य सरकारने पावसाळी अधिवेशनात क-, करणार आहे. कोरोनाच्या संकटामुळे राज्याची आर्थिक स्थिती बिकट असतानाही सरकारने शेतकऱ्यांचे हित लक्षात घेऊन ही योजना सुरू केलेली होती.
ज्यामध्ये
ज्यासाठी आपले देश आपले महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी सुद्धा पावसाळी अधिवेशनामध्ये या संदर्भात तरतूद केलेली होती की नेमका नमो शेतकरी महासन्मान निधीचा चौथा हप्ता आहे तो शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये लवकरात लवकर वर्ग करण्यात यावा, जेणेकरून शेतकऱ्यांना याची आर्थिक मदत होईल आणि आर्थिक मदत होऊन जे शेतकरी राजा आहे तो त्याच्या शेतीसाठी या जे नमो शेतकरी योजनेचे जे दोन हजार रुपये मिळतात यासाठी त्याचा शेतीसाठी त्याला याचा लाभ होईल. केंद्र सरकारच्या पी एम किसान सन्मान निधी योजनेच्या धर्तीवर नमो शेतकरी महासन्मान निधी योजना तयार करण्यात आलेली आहे. केंद्र सरकारच्या योजनेच्या अंतर्गत केंद्र सरकारची योजना आहे पी एम किसान योजना, या अंतर्गत शेतकऱ्यांना दरवर्षी सहा हजार रुपये अनुदान दिले जाते, ते तीन हप्त्यामध्ये वितरित केले जाते. या दोन्ही योजनेचा एकत्रित लाभ घेतल्याने आता शेतकऱ्यांना वर्षभरात बारा हजार रुपयाची जी आर्थिक मदत आहे ती मिळणार आहे, ज्यामध्ये सहा हजार रुपये पी एम किसान योजनेचे तसेच सहा हजार रुपये नमो शेतकरी योजनेचे, या दोन्ही जे योजनांचे पैसे आहेत त्यांना थेट त्यांच्या डी बी टी अकाउंट मार्फत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग योजनेसाठी जी पात्र शेतकरी आहे त्यांची जी यादी आहे अंतिम यादी प्र-, अंतिम यादी प्रक्रिया यांची जी पात्र शेतकऱ्यांची यादी अंतिम करण्याची जी प्रक्रिया आहे ती सुरू आहे.
या करण्यात येणार आहे.
नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा लाभ घेणाऱ्या शेतकऱ्यांना, लाभार्थी शेतकऱ्यांना याची जी यादी आहे ती अंतिम करण्याची प्रक्रिया सध्या सुरू आहे. यासाठी केंद्र सरकारच्या पी एम किसान किसान योजनेच्या लाभार्थ्यांची जी यादी आहे यादी आधार बनवली जात आहे. राज्य सरकारच्या कृषी विभागाने केंद्र सरकारकडून ही यादी मागवली आहे, ज्यामध्ये आपल्याला ज्या शेतकऱ्यांना पी एम किसान योजनेचे जे तीन महिन्याला दोन हजार रुपये असे वर्षाला एकूण जे सहा हजार रुपये मिळतात त्या जे शेतकऱ्यांची यादी आहे ती राज्य सरकारकडून आता मागवण्यात आलेली आहे. ज्या अंतर्गतच जो नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता आहे तो लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग करण्यात येणार आहे. शेतकरी आंदोलनाचा यावर सुद्धा मोठा परिणाम झालेला आहे. नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता गेल्या काही वर्षात राज्यात मोठ्या प्रमाणात नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता गेल्या काही वर्षात राज्यात मोठ्या प्रमाणात शेतकरी आंदोलन झाले. शेतकऱ्यांच्या मागण्यांना न्याय देण्यासाठी मागणी करण्यात आली. केंद्र सरकारच्या पी एम किसान योजनेचा लाभ घेत राज्य सरकारने शेतकऱ्यांच्या गरजा पूर्ण करण्यासाठी ही जी नवीन योजना आहे म्हणजे नमो शेतकरी ही जी नवीन योजना आहे ती राज्य शासनाच्या मार्फत राज्य शासनाच्या मार्फत सुरू करण्यात आलेली आहे. नमो शेतकरी महासन्मान निधीच्या निर्मितीमुळे शेतकऱ्यांना आर्थिक सक्षमीकरणाला मोठी चालना मिळणार आहे. नैसर्गिक आपत्ती आणि वेळोवेळी येणाऱ्या आर्थिक संकटामुळे शेतकरी खूप तणावाखाली राहतो. अशा परिस्थितीत सरकारच्या या अनुदानातून त्यांना थोडीफार मदत मिळणार आहे, ज्यामध्ये या अनुदानाच्या मार्फत शेतकरी शेतीसाठी लागणारे बी बियाणे असेल किंवा खत असेल किंवा फवारणीसाठी लागणारी औषधे असेल या संदर्भातील जी आर्थिक मदत आहे त्यांना मोठ्या प्रमाणात आर्थिक मदत मिळते, ज्या अंतर्गत शेतकरी त्यांच्या शेतीसाठी आर्थिक सक्षम होतो आणि शेती करण्यासाठी त्याला आणखी चालना मिळते.